सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहन डांगरे यांचे आई प्रतिष्ठान आणि भारत जाधव यांच्या माणुसकी प्रतिष्ठानच्या वतीने सेटलमेंट भागात महिलांसाठी मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दीडच्या सुमारास हा कार्यक्रम होता. यावेळी मोठे वादळ वाऱ्याने मंडपाचे मोठे नुकसान झाले. चंद्रकांत पाटील भाषण करत होते, त्याच वेळेला पाऊस सुरू झाला. लोकांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन भाषण ऐकले. पहा हा सर्व व्हिडिओ.
इकडे काय कार्यक्रमात आलो होतो, बोल की.
सर्व तयार आहे.
घरी जाणार का? तुला सोडायचं आहे का? सोडायचं आहे का तुला? पाऊस पाऊस आहे का तिकडं?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.